ज्यांनी दोन छत्रपती घडवले अशा राजमाता जिजाऊ, अखंड मानवतेच्या शौर्याचं प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज, या जगातलं एकमेव असं व्यक्तिमत्व की ज्यांनी दोन राज्याभिषेक बघितले आणि एक अनुभवला असा छत्रपती संभाजी महाराज व अखंड महामानव ज्यांच्या प्रयत्नातून शिक्षणाची गंगा घरोघरी गेली आणि त्या शिक्षणाचाच स्वरूपातून मग जगात म्हणा, भारतात म्हणा, वेगवेगळ्या आपल्या तुम्ही नोकरीवर आले किंवा ह्या इन्स्ट्रुमेंट हे झाले, सरांचे इन्स्टिट्यूट चालतात किंवा I I टीपर्यंत गेलेले व्यक्तिमत्व आहे, तुम्ही नोकरीवर आलेले सगळे लोक, आगार प्रमुख प्रभारी आमच्या ताई, तर पाटील साहेब ट्रॅफिक इन्स्पेक्टर या ठिकाणी मला उपस्थित, म्हणजे मी सकाळी रनिंगला गेलो आणि उपस्थित केलं ते नंदलाल उन्हाळे सर. इंधनाचा मला अर्ध्या एक तासाच आधी कळलं की अशा एका प्रोग्रामला जायचं आहे बुवा आणि माझी गाडी नाही आहे तर तू चाल, म्हणजे इथंच आम्ही इंधनाची बचतच करून आलो की दोघं मिळून एकाच गाडीत आलो <laughs> आणि चाल बुवा. तर इंधनाचा बचतमध्ये बघा, तुम्ही रोज इतके टेक्निकली या गोष्टीत आहात, तुम्हाला इंधनाचा आम्ही बचत सांगणं हे फारच चुकीचं आहे, परंतु आपल्या अभ्यासातून म्हणा, वाचनातून म्हणा किंवा काही ऑब्झर्वेशन असतात, याच्यातून आम्हाला काय जाणवतं, एक इंधनाची बचत आपण करतो म्हणजे फक्त इंधनाची बचत नाही करत, तर तीन गोष्टी होतात. स्वतः इंधनाची बचत होणे, दुसरं असतं की तुम्ही आर्थिकरित्या सुद्धा, म्हणजे जर ज्या ठिकाणी पाच लिटर डिझेल लागतंय किंवा पाचशे लिटर डिझेल लागतंय, थोडी बचत करून पाच लिटरचा जरी डिफरन्स आला तरी आर्थिक बचतही होऊन राहिली. इंधन वाचणं म्हणजे काय, इंधन वाचणं, आर्थिक बचत होणं आणि तेवढं इंजन इंधन जळून पर्यावरणात गेलं तर जास्त पर्यावरणाचा ऱ्हास होतो आणि तेवढं आपण वाचवलं तर कमी पर्यावरणाचा ऱ्हास होतो. म्हणजे डायरेक्टली आणि इनडायरेक्टली अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे जेव्हा भारत सरकारने इंधन वाचवा हा जो प्रोजेक्ट चालू केला किंवा ही जनजागृती चालू केली, त्यांनाही अपेक्षित एकच गोष्ट होती की ह्या तीन महत्त्वाच्या पैलूवर आपण हात टाकला पाहिजे. सोबतच इंधन वाचवायचं कसं, तर वाचवणार कोण आहे, तर दोन लोक वाचवू शकतात इंधन. एक जो स्वतः गाडी चालवतो, दुसरा व्यक्ती तो आहे जो मेंटेनन्सच्या डिपार्टमेंटला आहे. मग यांच्याकडे पण ते गाडीचं मेंटेनन्स वेळोवेळी असणं वगैरे वगैरे तो त्यांचा टेक्निकल पार्ट, परंतु ॲक्च्युअल गाडी जो व्यक्ती चालवतो त्याच्यासाठी पण मला दोन तीन गोष्टी सांगाव्या वाटतात की एक असतं ओव्हर स्पीडिंग, म्हणजे ॲक्च्युअल त्या ठिकाणी तेवढ्या स्पीडची गरज आहे का, आपण क्लच म्हणजे गिअरवर ॲक्सिलेटरवर जास्त पाय देतो कधी कधी, गाडीचा लोड असतो, म्हणजे आमच्या गाडीबद्दल तरी बोलतो बा, एस टीचं तर म्हणजे तुम्हाला लोकांनाच माहिती आहे, पण खरंच तिथं तितका गाडी लोड घेते का, त्याचा गिअर व्यवस्थित आहे का, किंवा त्या ठिकाणी तितक्या स्पीडची गरज आहे का. ओव्हर स्पीडिंगमध्ये पण तुमचं खूप सारं इंधन खर्च होतं. एक असतो पायडलिंग म्हणून, ओव्हर पायडलिंग पण म्हणतो की एखाद्या आपण याच्यावर थांबलो, ट्रॅफिक सिग्नल असेल किंवा गर्दी असेल आणि त्या गर्दीवर थांबल्यावर तुम्ही तरीही आपल्या ॲक्सिलेटरवर पाय आहे की कोणत्या याच्यात गाडी उभी आहे, असं आयडियल म्हटलं जातं की पंधरा सेकंद जर पेक्षा जास्त जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी थांबायचं असेल तर तुमची गाडी बंद झाली पाहिजे, कारण पंधरा सेकंदापेक्षा जास्त. पण कधी कधी असं जाणवते की समजा नांदुरा जळगावचा रोड आहे, तर रेल्वे गेट आहे, मग बऱ्याच वेळा गाड्या आपल्या चालूच असतात, किंवा म्हणजे आपण एस टीबद्दल बोलू दोन मिनिटासाठी, किंवा आता शेगावसारख्या ठिकाणी अकोटवरून किंवा वरोडवरून जेव्हा गाडी उतरते खाली तर माहीत असतं की पुढचा चौकातून क्लिअर होत नाही, तरीही गाड्या बऱ्याच वेळ चालूच असतात. हे हे फिक्स आहे की पंधरा सेकंदापेक्षा जास्त वेळ गाडी तिथं थांबू शकते, पण ती बंद झाली पाहिजे असं आयडियली म्हटलं जातं. आयडियल स्पीड जी आहे, तर एस टीचा जर विचार केला तर जवळपास चाळीस ते साठ या आयडियल स्पीडमध्ये साहेब जर गाडी चालवण्यात आली तर तुमचा ॲव्हरेज चांगला भेटेल. नाही, ॲव्हरेज हा आपल्याला चांगला असो नसो तो भाग नाहीच आहे. ते ॲव्हरेज चांगला भेटण्यामागं विषय असतो की इंधन तुम्ही किती युटिलाइज करता, इंधन किती वापरता. म्हणजे सेल्स एक्झिक्युटिव्ह जरी इथं आहे तरी माझ्या म्हणण्यानुसार जर ऐकलं म्हणजे सगळ्यात जास्त इथं सेल आहे, आणि जर अगदी आणखी व्यवस्थित जर हे केलं सर, मी आता आम्ही दोघांनी मिळून एक क्लिप ऐकली, त्याच्यात आहे एक संस्था आहे जी आपल्या ड्रायव्हर लोकांना P R S C S C something काहीतरी, ती संस्था इतकी एकोणीसशे त्र्याहत्तर पासून काम करते आणि ती आपल्या म्हणजे पी एम टी म्हणजे Pune municipal corporation, P C M T म्हणजे पिंपरी चिंचवड बेस्ट आणि आपल्या महामंडळ या सगळ्यांना ती ट्रेनिंग देते ड्रायव्हर्स लोकांना.
P S P P S R एकोणीसशे त्र्याहत्तरपासून.
त्यांचं पॅटर्न इतकं सुंदर आहे. आता बघा कसं आहे की आता समजा मी स्पर्धा परीक्षा शिक्षक आहे, तुम्ही कोणीतरी येऊन जर मला सांगितलं की नाही हे असं नाही हे असं शिकव, तर मी म्हणेल बापरे मग शहाणपण शिकवून राहिला का, आमच्या आयुष्य जाईल, किंवा वयस्कर आहे कोणी तर काय म्हणते केस हे झाले आम्हाला असंच निवडलं का, तसं नाही आहे. त्यांचं सर इतकं छान टेक्निक आहे शिकवण्याचं. ते काही ड्रायव्हर्स लोकांना बोलवतात, ते एक समजा या, या बसवर त्यांना ट्रेनिंग द्यायचं आहे तर ते तिथं सगळे पॅरामीटर्स लावतात, सगळं हे करतात आणि त्याला जवळपास एक पाच पन्नास किलोमीटर गाडी चालवायला देतात आणि ते त्याचं चालवणं कसं आहे एक दोन तासातलं त्याचा पूर्ण ग्राफ निघतो मॅडम. आणि त्या ग्राफ नंतर काय होतं माहिती आहे का, मग त्याला सांगितलं जातं की ह्या ह्या चुका होत्या, तुझं या ठिकाणी एवढा गेअर पाहिजे होता, तो गेअर असा असा तुझा वाढला. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण बाजूची गप्पा मारत बसतोय तर गिअरचं भान नाही, त्या स्पीडवर त्या ठिकाणी तेवढा गिअर पाहिजे. इतकं मायनर मायनर गोष्टी आहेत ॲक्च्युली. याचं सगळं तुम्हाला नॉलेज दिलं पाहिजे नाही दिलं पाहिजे तो भाग वेगळा, पण अशा छोट्या छोट्या जर गोष्टी जर आपण केल्या ना तर नक्कीच खूप फरक पडेल. म्हणजे ते संस्थेचा आम्ही एक अभ्यास केला मग दोघांनी इथं यायच्या आधी.
नाही, आपलं ट्रेनिंग राहते चालकांचं. हो, तिथे बोलवतात.
हो, पण ते ट्रेनिंगमध्ये तुम्ही म्हटलं तो पहिला पार्ट होतो ना की आम्हाला कोण आहे बा शहाणपणे शिकवणार, आम्ही तर रोज तिकडे गाड्या चालवतो.
हो.
हे आपल्या मनातून येतं, म्हणजे मानवी प्रवृत्ती आहे बरं का हे. म्हणजे आम्ही आलो तर सरां दोघांचे काय म्हणणं आलं, माझंही तोच वाक्य होता की आम्ही कोण आहे तुम्हाला सांगणार आहे, कारण तुम्ही तर रोज याच्यात काम करणारे लोक आहात. पण तरीही काय असतं की एखादा आपल्या मनातून ऐकायचं की बा, आणि इनडायरेक्ट इंधन जर तुम्ही वाचवताय तर तुम्ही हे हे देशसेवाच आहे.
तुमच्या लक्षात येतं का? माझ्याच्यानी एवढं एवढं इंधन कमी लागत आहे म्हणजेच माझ्याकडून एवढे एवढे पैसे एस टीचे वाचत आहेत, समजा महामंडळबद्दल बोलतो. आणि तिसरी गोष्ट आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून मी वाचवतो, बरोबर? म्हणजे काय झालं की इनडायरेक्टली पर्यावरणाचा ऱ्हास होऊन होणं थांबणं म्हणजेच काय झालं की तुम्ही या देशाचं, जसं दिल्लीचं सगळ्यांना माहिती आहे की किती तिथं प्रदूषण आहे, है ना? तर मग हा पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याकडून इनडायरेक्टली थांबतो म्हणजे देशसेवाच आहे ना. म्हणजे कोण्या ना कोण्या अँगलने तुम्ही देशसेवा करताय. तर एवढं छान मोटिव्ह घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. तर नक्कीच तुम्ही त्या कार्यक्रमाला इतक्या शांततेत मला ऐकलं त्याबद्दल धन्यवाद देतो. मला बोलावलं आणि काय म्हणतात ते वेळेवरचा पाहुणा <laughs> म्हणून का होईना, आणि मला जेवढा काही वेळ भेटला इतक्या शांततेत ऐकल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे. थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत.